गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आता सध्या किती वाजलेले आहेत? आज सूर्य इतक्या वर आलाय, 10 वाजत आल्यात. आणि हे अर्धा वाट राहिलेलं सारवायचं चाललंय, सगळं कालवून ठेवलंय. अरे उठकी दाद्या, उठकी, 10 वाजल्या तर उठकी, कर की आंघोळ. कसली असली आळशी आहे ती, काय जणू काम नाही ती, धाम नाही ती, कवर झोपते ती नुसती. लय अवघड आहे, कसं व्हायचंय काय जणू ह्यांचं.
त्यांना नीट जा पोटाला पोट भरून कसं व्हायचं?
सारून काढायचं राहिले तिकडं. कपडे सुद्धा धुवून टाकली. म्हणलं एकदा वाटा सारवाय नादावलं की परत कपडे कवा धुवायची, म्हणून धुवून टाकली. गुरांना खायला टाकलं सगळं झाडून, तरी ती वाटाही राहिलाय सगळा झाडायचा. सकाळची वेळ तर राहिलीच नाही हो का. सूर्य तर पार उन्हाला ऊन चकाचका करायला लागलं.
सूर्य आला डोक्यावर.
मेथीची भाजी केली मस्तपैकी पोरांना डब्याला, आणि रात्रीचं थोडं पुरण ठेवलं होतं.
त्याच्या पोळ्या करायच्या.
आत्या म्हणले त्याच्या पोळ्या करूया. ती ती होते थोडे, ती साईडलाच ठेवायच्या ना टोपल्यात.
हा, काढायचे की.
आणि चपात्या चालल्यात मस्तपैकी.
पोरांपुरत्या दोन चार चपात्या करायच्या.
पोरांपुरत्या चपात्या करावं लागत्यात. आणि
लय नाही करून उपयोग आज. लय पोळ राहिले ते, एवढ्या राहिले ते आज.
ज्ञानेश्वरी खाती पोळी, ज्ञानेश्वरीला पण पोळी आवडती.
पोळ्याच लय निभार झाले ते दाराचे.
गुळ लय जास्त गुळ झाला.
इतकं कडक झालंय की ती काय झालंय,
गुळ जास्त झाला.
गुळ जास्त झाला.
अर्धा किलो डाळ आणि किलोभर गुळ. <laughs> तसं झालं ना, म्हणजे त्याच्यामुळे पण छान असं.
हो, जाऊन दे आता, उकडून खायच्या.
आणि त्याच्यात पण आहे,
पाण्यात उकडायच्या मस्त पैकी मऊ वाळून खायच्या.
त्याच्यात काय
काय नाही.
आवडतात ना तुम्हाला शिजवून बया.
हा, शिजून चांगल्या वाळवायच्या कडकन, लय भारी शिजवायच्या, लय छान.
अण्णा दळण ठेवून येतो का रे गव्हाचं? आता कसं र 2-4 दिवस झालं करून ठेवलंय ती काल तर कालचंच काम, आणि
काल कालचं, परवा परवाचं,
रोजची वेगवेगळी कामं रोज असते ती.
आजचं वेगळंच आहे आता.
आजचं वेगळं. चला रोजचं नवीन काहीतरी अपडेट तुम्हाला देतोय आम्ही.
आजचं तर लय वेगळं आहे.
आज काय करायचंय?
आज जायचं वाट हिंडाय फिराय.
हो ना बया, कुठं जाता?
हो, जायचं लग्नाला फिरणाला कुठतरी.
हो ना,
हो, आजचं लय
अण्णा नाही पोळी खात.
पण आपलं करायचं मरून दे.
मग काय
किती खात्या दोन तीन पोळ्या आणि चपात्या काय.
कोण? आधी चपात्याच करा तर असू द्या. चाललाय त्यांचा स्वयंपाक. आताच बसलाय वय देवा, लयच अवघड झाले. चल बाया, मी घेते सारवून, ऊन पडायला लागलं. परत उन्हाचं नाही त्याला सडा बसल. पाणी मारून घेतलं असं. कुत्र्यांचं चाललंय सगळीकडून येडं मारायचं हिंडायचं. एक बसलंय तिकडं.
अरे आणि तुम्ही चुलीत शिरतान पार. तिथं सगळं ही लाकूड ही झालेलं आहे पेटलेलं. कसं व्हायचंय काय जणू. तारा त्या चुलीला आकारच आणलाय नुसता. इकडं खड तिकडं खड, पार नुसतं वाटोळ करून ठेवलंय. लय पाणी तापलंय. मस्त चका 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 सूर्य करते. कपडे धुवून वाळू घातलेत आता, तर मस्त धुणं धुवायचं. धुणं धुवून ठेवले. आण ओढत मागे तिडा पडला असेल आणि तिथं जोड पळत पळत जाऊन. मोटर चालू झाली ना, काय करावं? टाक्या पण भरावं लागते, पाणी पाणी लागतं. हा सोड टाकीत आधी आणि लाव तिथं. पाणी नाही भरून कसं एवढा सारून झाला आता, कंटाळा आलाय आता. सारं वाट नाही पण एवढं सगळं सारवायचंय. लय फपुट उधळतोय. नाही सारवल्यावर तो पार आकारच जातोय. दाबून बसव, फिरव गोल, नळी निसटर माग दुसरी. हां फास्ट पाणी येतंय ना. तिने घातल्यात कपडे, तिला जायचंय शाळेत. शाळेचं सगळं. तू केव्हा जेवायचंय?
आत्ता.
आता तर असो, झाले सगळं एकंदरीत छानपैकी. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ पुन्हा एकदा. सगळ्यांची सकाळ सकाळ अशी कामं चाललेली असते ती सगळ्यांची. तसं माझं पण चाललंय, नवीनच काम चाललंय. उद्या बाय सगळ्यांना.